डान्स करते मम्मी. काय झालं मम्मीला?
मी माझ्या माहेरी आली ना, आनंद झाली मला.
नुसता साक्षी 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 साक्षी.
अरे
त्या ब्लॉग मध्ये पण तिने तुझ्यासोबत प्रँक केलं, तू पण तिच्यासोबत प्रँक केलास.
दिवशी गाईज इथे एवढं सुजलेलं माझं. राखी बांधतोय आणि खाली काय घातलंय? हे कुठली स्टाईल आहे? Hi guys, welcome and welcome back to my channel. तर आज आम्ही चाललोय गावी because आज आहे रक्षाबंधन. तर मम्मी पण मस्त रेडी झाली आहे फुल, मी पण रेडी झालो आहे, आयुष पण रेडी झालो आहे. आणि आता सकाळचे 10 वाजतात आणि आमचा प्लॅन आहे की तिथे जाऊन तिथे रक्षाबंधन करायची, नंतर जरा रेस्ट करायचं, डॅमवर जायचं, नंतर परत यायचं. म्हणजे आज एवढं सगळं करायचं आपल्याला, परत निघायचं पण आहे because stay केलं तर सीन होऊ शकतो. आयुषचे पण काही टेस्ट आहेत, त्याच्या कॉलेजचं काही सीन आहे म्हणून. तर आता आपण निघतोय गावी जायला, म्हणजे पनवेलला जाणार आहे आपण मामाकडे. तर आता आपण निघूया. आता आम्ही चाललो ट्रेननी because आपल्याकडे फोर व्हीलर तर नाही की आम्ही सगळे जाऊ शकतो. आणि जेली आणि शुगर तर घरीच आहे, ते लोकांना घेऊन नाही जाऊ शकत, उगाच काय एका दिवसासाठी धावपळ होईल ना म्हणून. तर बाईकनी पण आम्ही जाऊ नाही शकत, तिघं जण आहेत आम्ही आणि वरतून हे थोडंफार सामान पण आहे. तर बोललो आता ट्रेननी जाऊया, बेस्ट आहे. तिथून बघू हवे तर ओला करूया आपण किंवा डायरेक्ट जे ST येते तिच्याने जाऊ, ती भेटली तर बरं आहे. आणि आता आम्ही चाललो आहे शिवडी स्टेशनवरती. 3 पनवेल पोचलो आहे पनवेलला. स्टेशनचं जरा पुढे आलो आम्ही because एवढा शोर शराबा होता, ते काहीतरी खड्डे वगैरे खोदत होते ना, नुसता आवाज येत होता. आणि इथे पण घुंगरूचा तुम्हाला आवाज येत असेल. तर आता आम्ही जरा एनर्जी ड्रिंकसाठी थांबलो इथे आणि डायरेक्ट आता आपल्याला इथून बस करायची आहे, किंवा बस नाही भेटली तर आपण बघू दुसऱ्या वेळी आपण डायरेक्ट पनवेलला जाऊ. I mean पनवेलला तर पोहोचलोय, सवणीला पोहोचतो आपण. मम्मीने काय खाल्लं नाही सकाळपासून, आता एक वडापाव घेतलाय पार्सल. आता कसं जायचं?
मम्मी बोलते शेअरिंग नाही जायचं.
शेअरिंगने जाऊया. बस निघाली असेल ना मम्मी?
लय टाइम लय झाला.
काय बोलले?
गेली बस.
आपण फक्त 15 मिनिटं लेट झालो बस पकडायला, नाही तर आपल्याला बस भेटली असती. आता आपल्याला शेअरिंग जावं लागतंय, त्याने काय पैसे जास्त जातात ना, बस कशी स्वस्त पडते आणि डायरेक्ट ती गावात जाते. इथे आम्हाला एक स्टॉप थांबून दुसरी ऑटो करून जावं लागणार. ते बघा, हे 2 रुमाल घेतले मी because माझे रुमाल ते आधी त्यांनी खराब करून टाकले, घेतले आणि हारून टाकले. आता हे 2 घेतले, माझ्याकडे एक पण रुमाल नाही. अजून मिठाई
दोन बॉक्स पडलेत अजून.
एवढे घेतलेत मम्मी, कशाला 2 बॉक्स अजून पाहिजे. रिक्षा भेटली आम्हाला, डायरेक्ट निघतो इथे मोपाडा मार्केटला. आणि आम्ही आता ऑटोने चाललोय. शेअरिंग पण होती बट ती पण तेवढेच पैसे घेते आणि हे पण तेवढेच घेतात, तर बोललो why not. तर आता आम्ही चाललोय ऑटोनी आणि डायरेक्ट तिथे मोपाड्याला उतरून मग नंतर निघणार आम्ही. कसं जाणार नंतर मम्मी पुढून? परत रिक्षा ना, मग ती डायरेक्ट ती रिक्षा डायरेक्ट जाणार सवण्याला.
ते पोहोचले आता मोपाड्यामध्ये आणि इतके लेग्स पेन करायला लागले, वरतून पाऊस येतो आता आणि आम्ही छत्री पण नाही आणली आहे. आणि मम्मी आता परत राखी घेत बसली आहे इथे. आणि आता आम्हाला अजून प्रवास करायचा आहे आणि पाऊस या प्रकारे अजून जोरात आलाय. काय काय घेतलं आता?
हे बघ ना, गिफ्ट द्यायला हे बघ.
हे सगळं घेतलंय मम्मीने. मी दुसरी रिक्षा परत करतोय.
हा.
डायरेक्ट पोहोचलोय आपण घरात.
फायनली रीच आहे.
हे बघा बाई, काही बघा.
पडशील पडशील पडशील, थांब थांब थांब.
फायनली आपण ह्या प्रकारे आपण पोहोचलो तर आहे, पण तुम्हाला सीन सांगतो की माझे शूज एकदम खराब झाले. उगाच मी घातलं, मम्मीचं ऐकलं पाहिजे होतं मी. मम्मी बोलली मला व्हाईट पॅन्ट घाल, व्हाईट पॅन्ट नको आणि नको घालू नको घालू, आणि मी तीच घातली. आणि नंतर शूज पण घातले, मी क्रॉक्स नाही घातले. आणि हालत बघा आता, शूजची हालत बघा, पॅन्टची हालत बघा, काय वाटत लावून टाकले मी ते पोचता पोचता. मला एक्सपेक्टेड नव्हतं ना पाऊस येणार आहे करून. आता बघूया आपण घरात लोक काय करतात. ही बघ, ही मोठी झाली काय.
इथं नाही ना आणलं कोणी खाऊ?
ही तुम्ही जुने ब्लॉग बघितला असेल तर ही माहिती असेल तुम्हाला. ही गावावरून आमच्या घरी आली होती मांजर आणि हिला आम्ही परत इथे पार्सल केलं. आता एवढी झाली.
एवढा पाऊस आला, काय खाऊ घ्यायला भिजलो आम्ही बघ.
ए मामा कुठे आहे मामा?
चिकू, पिल्लू, ए
मामा येईल आता कामावरून.
ओके, जरा फ्रेश ब्रेश होऊया आपण, जरा थकलो
पिल्लू, पिल्लू,
साडी घालते
रे.
धरले थोडी.
मी, साडी घालते.
मम्मी हे बघ माझी, तुझ्यामुळे तू बोलली होती ना मला पॅन्ट, हे बघ कशी झाली,
मग तू ऐकलं नाही माझं.
वाटत लागली यार. मला काय माहिती एवढा.
मम्मीच ऐकायचं. मम्मी ब्लॅक घालून आले बघ.
बाहेर गेलं बाहेर.
आणि काय डान्स करते मम्मी. काय झालं मम्मीला?
मी माझ्या माहेरी आली ना, आनंद झाली मला.
ओय ओय, उद्या तलावावर जायचंय, झाला का?
उद्या.
हा, उद्या संडे.
आमचा तर प्लॅन आहे आताच घरी जायचा. हर्षो आला आता आणि हे लोक आता मस्ती करत बसणार आहे. मामी वगैरे पण गेले राखी बांधायला, घरात कोण नाही, फक्त सोनी आहे. आणि मम्मी आता मला जेवण वाढते. काय खाते बघा मी इथे, डाल राईस आणि काय कुठलं तरी भात आहे फोडणीचा वगैरे.
साक्षी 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 साक्षी.
अरे
त्या ब्लॉग मध्ये पण तिने तुझ्यासोबत प्रँक केलं, तू पण तिच्यासोबत प्रँक केलास.
मग तू बघते ना, तुला समजतं तरी. मी जरा झोपायला ट्राय करते. ही बघा अशी अंगावर येऊन बसली बघा, मी झोपलोय अशी.
वरनं तिला मॉल वरनं पण नेला.
हा काय तुला पण नेतो तू ये तर. काय तू बोलते राखी सिलेक्ट करू मी? कृष्णाची घेणार, कृष्णाची.
ही ना.
हा ही वाली मी घेणार. मला झोपायचंच नाही आता, लय झालं, लय हाल करते. गाईस तर आम्ही प्लॅन करत होतो डॅम वरती जायचं, पण काय सीन आहे, डॅमवर जाऊ शकतो काय?
नाही, डॅमवरती आता पाणी कमी झालंय, कारण पाऊस नाहीये ना, त्यामुळे पाणी कमी झालं.
पाणी कमी झालंय, एवढा तर पाऊस पडत होता रस्त्यात आम्ही आलो तेव्हा.
पण जो मेन पॉइंट आहे धबधबा, तो कमी झाला.
अच्छा, बाय the way check करा, मी कवर घेतलं होतं आणि हा ते काहीतरी स्टिक करत असतं ना ते घेतलं होतं कुलाबावरून. तो ब्लॉग तुम्ही बघितला असेल तर त्यात मी घेतलं होतं. आणि आजकाल जरा हेअर माझे जास्त ग्रोथ झालेत, हेअरकटची गरज आहे मला. आणि मी जास्त करून आजकाल स्पेक्स घालतोय व्हिडिओमध्ये, म्हणजे हा काढला तर तो लावतोय, तो काढला तर हा लावतोय. Because हे बघा इथे दिसते तुम्हाला, हे मला ट्रॅटिनॉलमुळे झालं. मी काय केलं, तिथे ॲक्ने आलेला तो जो की गेलेला आणि मी त्याच्यावरती अप्लाय केलं ट्रॅटिनॉल क्रीम. आणि दुसऱ्या दिवशी गाईज इथे एवढा सुजलेला माझा, हे बघा इथे तुम्हाला फोटो दिसत असेल, माझी हालतच खराब झाली. आणि तेव्हा मला इव्हेंटला जायचं होतं, कुठला तो कॉलेज इव्हेंट होता ना, बघा त्यात पण मी हाच पॅक्स घातला हा वाला. तर ह्यामुळे मी तो जरा हाईड करतो, ते चांगला नाही वाटत ना मला, म्हणजे बाहेर असं आवडतच नाही मला आधीपासून. तर आता ते हील होतं आहे तर ठीक आहे, आता जरा नॉर्मल झालं. ती आता क्रीमच जरा कमी केली पाहिजे, एक हफ्त्यातून ॲटलिस्ट दोनदाच लावू शकतो मी ती बस. म्हणून हा रिझन आहे मी स्पेक्स वेअर करतो हर एक व्हिडिओमध्ये. इथून व्ह्यू बघा किती मस्त वाटतो, एकदम ग्रीनरी आणि एकदम पीस. असं मी गावी वगैरे आलो ना तर मी जास्तीत जास्त 2 दिवस इथे थांबू शकतो, 2 ते 3 दिवस मॅक्स. Because असं मला मुंबई सिटीची आदत झाली आहे, कारण की तिथे सगळं असं जवळपास वगैरे असतं ना, त्यामुळे. तर गावी कसं 2 महिन्यातून 1 महिन्यातून एकदा आलं तर जरा बरं वाटतं. नेहमी नेहमी तेच असेल तर कसं बोर होणार. आणि मला असं होतं की इथे आलं ना तर इकडचं मला एक हे लागतं, लत लागते की अरे हा सगळे असे वागतात तर आपण पण जरा हे केलं पाहिजे. तर आणि डिमोटिवेशन पण येतो, कारण की मी तिथे असं ना आपल्या जागेवरती माझ्या घरात मला तिकडचंच सगळं नेचर असलं ना तर माझं डोकं चांगलं चालतं की हा आपल्याला हेच करायचं आहे, ब्लॉग करायचं आहे, तर ती चांगली हॅबिट लागते. इथे आलं तर माइंडसेट जरा माझा वेगळा होतो, माहिती नाही मला असं वाटतं आतमधून, म्हणून तुम्हाला शेअर करतो आहे मी. कारण की मी सगळी गोष्ट मला जास्त फ्रेंड्सला पण शेअर नाही करत. मी फ्रेंड्समध्ये पण असतो तर हा हसी मजाक, मी असं लाईक गुड लिसनर आहे, जास्त करून मी व्लॉगवरतीच बोलतो आणि ते सगळ्या ऑडियन्सला मी सांगतो, तर ते मला जास्त बेटर वाटतं. कारण की फक्त मी फ्रेंड्सला सांगणार तर ते लोकं कसे असतात की हा ते लोकं पण काय ना काय बोलत असणार त्यावेळी भेटल्यावरती, मग हा ऐकलं ऐकलं अच्छा अच्छा चालेल संपलं. पण चॅनलवरती मी असं व्लॉगवरती बोलतो ना तर ते रिलेट करतात मला, म्हणून मला ते खूप आवडतं. असेच तुम्ही मला रिलेट करत जावा आणि सबस्क्राईब करा चॅनलवरती. जाऊया सुधीर मामाकडे, राखी बांधून घेऊया नेहा बाजीकडून.
मी निया दीदी आणि बाजी दीदीसाठी गिफ्ट घेऊन आलो.
आयुष पण आलाय रेडी विडी होऊन. याला बेंटेनची राखी पाहिजे होती, कुठली आणली? चॉकलेट देतो का? लहान आहे ना आयुष, चॉकलेट नको देऊ का? आता माझी रक्षाबंधन चालू आहे, नेहा राखी बांधते. झाली आपली राखी बांधून, फक्त सोनी राहिले ह्याची रक्षाबंधन.
गाईस, पहिला हा लहान बहिणीच्या सोबत करायचं तर मोठ्या बहिणीच्या सोबत कर.
काय अवतार बघितलं काय? रेडी पण नाही झाले तू. गाईज आपले बघा क्यूट सबस्क्रायबर भेटलेत. ही आहे सारणाची छोटी फ्रेंड.
नाही, मी ह्याच्या मामाची पोरगी. प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.
ए पाहिली पण <laughs> शाय आहे एकदम ती.
काश मला पण भेटायला पाहिजे होता.
काय भेटला पाहिजे होता?
तू मला भाऊ भेटायला पाहिजे.
म्हणजे बघितलं काय किती लकी आहे तू, मी तुझा भाव आहे आणि तू राखी पण नाही बांधत.
एकलाच घालील पार्टी.
बघितलं काय कशी आहे?
हा, तू पहिला मोठ्या बहिणीकडे जातोस ना लगेच.
मग रेडी झाली काय तू? माझी टोन अशी कशी झाली बोलायची? रेडी झाले का रे तू? गावच्या सारखी एकदम.
तर साक्षी दीदी हा ब्लॉग बघत असेल तर साक्षी दीदी प्लीज, तू खूप छान दिसतेस.
अरे बापरे, तिला बोलतो मी हा ब्लॉग बघायला. आता मी चाललोय नेहाला सोडायला भावाकडे तिच्या, नंतर परत येणार. मामाची बाईक घेऊन चाललो आपण आणि विली मारणार आहे आपण आता बाईकवरून.
अरे बापरे, तू
काय बोलते नेहा? आणि कोण आहे सोबत? सारण्या.
सारे नाही केस.
तर सारण्याने हिला घेऊन जातो आपण. पेट्रोल कितीचा भरते?
50.
मला पेट्रोल पंपवर आलेलो पण हा बंद आहे. बट आता समजलं की पलीकडे जावं लागेल, तिथे चालू आहे. दाखवतो तुम्हाला, तेव्हा त्या साईडला पेट्रोल पंप आहे ना, तिथे जायचं आपल्याला. पेट्रोल भरतोय. मित्रांनो, या सोसायटीमध्ये आलो होतो आम्ही. नेहाने राखी वगैरे बांधली, ते शूट नाही केलं मी. आता कुठे जायचं आपल्याला? मामाचा कॉल आलेला, तो बोलला मच्छी घेऊन या.
आता आपल्याला
तर आता फिश घ्यायला आपल्याला जायचं. त्यानंतर काय
त्यानंतर अजून एक ठिकाणी जायचे राखी बांधायला भावाकडे, मग नंतर घरी जायचं.
भाई, मला वाटतं मी आज घरी नाही जाणार आहे. ST 5:30ची, आता 5 वाजतायत.
अरे
आता इथे तिथे जाणार तर टाइम जाणार आहे मला वाटतंय.
गाईज, मी पण आता दादाला राखी पण.
जाऊ दे, आज मच्छी खाणार. मच्छी खाऊन तुम्ही आज उद्या सकाळी जाणार आहेत. मच्छी आणायला सांगितले म्हणजे तुम्ही आज राहणार आहेत.
मला पण तेच डाऊट वाटतंय. मला राहायचं नव्हतं यार गाईज, घरी जायचं होतं, बाकी पण कामं असतं you know.
गाईज अजून मी
पण ठीक आहे, आता काय राहूया, चला बघूया मम्मी काय बोलते त्याच्यावरती डिपेंड.
गाईज.
आता निघूया आपण, पहिला फिश घेऊया, लेट नको करायला. फिश घेतले गाईज, घेतला वडापाव. आता मी घरी पोहोचलोय आणि जातो आणि मम्मीची राखी बांधून घ्यायची आहे. नंतर मला पण राखी बांधायची आहे आणि मी अजून फ्रेश नाही झालो आहे. तर हे लोकांचे पहिला फोटो व्हिडिओज काढून घेऊया. हे लोक मलाच बोलणार आहे, मला माहिती आहे. नंतर मग आपण आपली राखी बांधून घेऊ.
सारू बांधते दादाला.
राखी बांधतोय आणि खाली काय घातलंय, हे कुठली स्टाईल आहे? व्ह्यू बघा इकडचा, सनसेट होतो आता. या प्रकारे आपलं रक्षाबंधन झालेलं आहे समाप्त एकदम. 7:30 वाजता संध्याकाळचे आणि आता आपलं रक्षाबंधन झालं आहे. आणि हा ब्लॉग खूप लॉंग होईल म्हणून मी आता हा ब्लॉग एंड करायला घेतो आहे आणि एडिटिंगला घेतो ब्लॉगची, because उद्या मला अपलोड करायचं आहे ना टाईम टू टाईम. तर भेटूया आपण गाईज नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay, bye.